म्हणजे ते खारे पाण्यात असता बा.
तर मित्रांनो, ह्या खा खाडीच्या चिंबोऱ्या, ज्याला आपण खेकडे पण म्हणतो, खाडीच्या खेकडे, तर चांगल्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यात. मित्रांनो, हे घेतले आपण सुरमई फ्राय तयार करायला. तर त्यासाठी जे काही हळद मसाला वगैरे मीठ वगैरे ते घेतले. सुरुवातीला आपण कांदा लसूण आणि मिरची पावडर वगैरे जे आहे ते आपण टाकलेले आहेत. तर आला मिरची आणि लसूण पेस्ट हे देखील आपण त्याला लावलेले आहे. मिरची मसाला व्यवस्थित लावून घेतला मित्रांनो. आपण मॅरिनेट करून ठेवतोय, जवळजवळ दहा पंधरा मिनिटं ठेवूया. आणि लिंबू देखील थोडंसं आपण वरून सोडलंय, लिंबाचा रस. असा आपला फायनल होता हा लिंबू. मस्त मॅरिनेट होऊन पाच दहा मिनिटं ठेवूया. तर हे मित्रांनो करली करले आपण एक पीस घेतला होता. आणि हे जे चिलापी फंटूस, तर याची पण मित्रांनो आपण रेसिपी करतोय. दोन तीन चमचे घेतलेत वाटण, कारण रस्सा थोडा जास्त प्रमाणात करायचा आहे, त्यामुळे जास्त थोडं वाटण घेतलंय. हे रस्स्यासाठी मित्रांनो आपण चिलापीचा रस्सा करणार आहे. फंटूस, चिलापी म्हणजे फंटूस. एक पाच मिनिटांनी आपण पाणी ओतणार आहोत. पाणी आपल्या अंदाजानुसार घ्या, तुम्हाला जेवढा रस्सा ठेवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी ओतू शकता. वीस पंचवीस मिनिटांनंतर आपण बघूया कशा पद्धतीने शिजते ते. आणि ही सुरमई मॅरिनेटसाठी ठेवली परफेक्ट करून दहा मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. तर इथे घेतो मित्रांनो करली, करलीचा रस्सा करणार आहे आपण. आणि एका गॅसवर आपल्या शिजतोय चिलापी फंटूस, आणि दुसरीकडे होते आपली करली. करली.
आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी आपण रव्या रवा घेतलाय. व्यवस्थित एक जीव होईपर्यंत मिक्स केलंय. आणि थोडंसं आपण चवीसाठी मीठ टाकू. एक चमचा मीठ घेतले. त्यामध्ये आपण लाल तिखट ऍड करतोय. एक चमचा तिखट मसाला घेतलाय आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथं करतोय मित्रांनो आपण आता चुलीवर बनवतोय सुरमईचं फ्राय, मस्त तवा फ्राय करू. त्यानंतर खाडीच्या खेकडी म्हणजे चिंबोऱ्या देखील आपण चुलीवरच बनवणार आहोत. तर खेकडी जे आहे त्या साफ करून झालेल्या आहे पूर्ण मस्तपैकी. हे तर सुरमई जे आहे ते मित्रांनो आपण घेऊया आता तळण्यासाठी. आणि सुरमई रव्यामध्ये आपण मिक्स करून चांगले रवा जो आहे तो पूर्ण लागला पाहिजे. आणि आपण तव्यावर आता सोडतोय तवा फ्राय, सुरमई तवा फ्राय.
म्हणजे पोरा पाच रुपये भेटले ना, पाच रुपये
दोन पीस टाका त्यात असं हे करून आणि ते सोड.
कापूर टाकून तिथं कोणी औषध घालून मारून टाकेल, का पडलो त्या खाऊ दे त्यांना.
ते दोन आज ना बंद केलं त्याच्यावर.
चुलीवर लाकडाच्या चुलीवर
तर सुरमई जे आहे मित्रांनो आपण तवा फ्राय केलेला आहे आणि छान असे शिजलेले आहे. आणि विशेष म्हणजे आपण हे चुलीवर बनवलेले आहे मित्रांनो. आणि चुलीवर जे आपण जे काही बनवतो त्याची जी चव असते ती वेगळीच असते. तर व्यवस्थित असं भाजून झालाय, फ्राय करून झालेलं आहे,
पातळ केलं मग बरं झालं.
मस्त असं शिजलेलं आहे मित्रांनो.
अरे ना
तर झालं मित्रांनो आपला फ्राय. थोडं टेस्ट करतो.
हा, नंतर मग कोणाला भेटेल.
मीठ एकदम छान.
ओके, मस्त.
कडू.
हम्म, घे
अरपडू.
श्रावण धरतो. श्रावण गेल्यानंतर सुद्धा आम्ही श्रावण सोडत नाही. गणपती विसर्जन, पाच दिवस गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही श्रावण सोडतो आणि सर्व एकत्र कुटुंब बसून
जेवतो. जे काय जेवण आमचं असतं.
नंतर जे आपला उपवास आपण जो असतो तो उपवास सगळे एकत्र येऊन
सासरा आमचा उघडा. काय ना फक्त आवाज.
सुद्धा.
घे आता मोराचा ताट.
बघूयात मसाला.
नाही.
कोथिंबीर द्या.
फक्त लिंबू ना. तर मित्रांनो, कोळंबी जे आहे ते आपण रस्सा करणार आहोत कोळंबीचा. आणि सुरुवातीला आपण एक लिंबाचा रस त्यामध्ये एक दहा मिनिटाआधी आपण सोडलेला आहे. आणि त्यानंतर जो आपला करली करलीचा रस्सा आपला शिजून रेडी झालेला आहे. तर हे बघा, हे झाले आपली करली. त्यानंतर चिलापी जी होती मागाशी फंटूस, त्याचा पण रस्सा झालेला आहे आपला रेडी. तर आता कोळंबीचा रस्सा घेऊ. तर त्यासाठी जी मिरची आला पेस्ट वगैरे आहे ते सोडलेले पहिले. नंतर घेऊ आपण कांदा टमाटा, कापलेला तां कांदा आणि टमाटा. हा चांगलं मित्रांनो आपण शिजवून घेऊ, त्याला फ्राय करू चांगलं. तर वाटणानंतर मित्रांनो आपण लाल तिखट घेतला एक दोन चमचे, हळद एक चमचा, मीठ वगैरे जे आहे ते धना पावडर एक एक चमचा घेतोय, कारण जास्त रस्सा नाही करायचा आपल्याला, लिमिटेड रस्सा आहे. त्यामुळं आपण जेवढं लागेल आपल्या गरजेनुसार तेवढाच मसाला घेतलाय.
तिखट खेकडा भरले.
तर आपण आता ज्या कोळंब्या आहेत, जे आपण लिंबू वगैरे लावलं होतं, लिंबू आणि कोथिंबीर, तर ते आता आपण सोडून घेऊ. मसाल्यामध्ये चांगलं मित्रांनो मिक्स करून घ्यायचं.
मित्रांनो चिंच पण वापरू शकतो, चिंच, लिंबू किंवा कोकम. तर आपल्याकडे कोक कोकम आणि हे नाही आहे चिंच, तर आपण घेतले लिंबू आणि लिंबाने देखील चांगला फ्लेवर येतो. टेस्ट जी आहे ती नक्कीच चांगली लागते. मित्रांनो तुम्ही काय आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काय ऍड करता का? जर करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि रस्सा थोडाच करायचा आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत त्यात.
कोण परत काढायला लागेल पीठ त्यांना. कोण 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 बरोबर केले?
खेकडीच्या कवट्यामध्ये मसाला भरण्यासाठी मित्रांनो आपण पीठ तयार करतोय आणि त्यामध्ये बेसन पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये बरेचसे मसाले आपण त्यात ॲड केलेले आहेत मित्रांनो. तर ज्या कवट्या आपल्याला भरायच्या आहेत त्या आपण वेगळ्या ठेवल्या आहेत आणि त्या कवट्या व्यवस्थित धुवून आपण घेतले. त्यानंतर जो आपण मसाला बनवला होता मग कवट्या भरण्यासाठी, म्हणजे जे पीठ आहे आपलं बेसन पीठ, ते त्यामध्ये मसाला वगैरे टाकून मस्तपैकी मिश्रण केले आणि ते व्यवस्थित त्या कवट स्वच्छ केलेल्या कवट्यामध्ये आपण ते भरून घेतले. जास्त पण नाही आणि कमी पण नाही, अशा चांगल्या पद्धतशीर व्यवस्थित भरून घेतल्यात. आणि या भरलेल्या कवट्या आपण जेव्हा उकळील रस्स्याला त्या उकळीवर आपण त्या सोडणार आहोत. आणि सोडताना मित्रांनो जी कवटे आहे ती खालच्या बाजूने सोडायची, म्हणजे त्या रस्स्यामध्ये जे आपलं पीठ आहे ते रस्स्यामध्ये मिक्स होणार नाही आणि शिजताना ते अगदी व्यवस्थित शिजेल, कच्चं वगैरे राहणार नाही. मसाले वगैरे जे टाकून आपण जे वाटण आहे आपलं ते वाटण आधी चांगलं आपण शिजून घेतलं आहे आणि त्यानंतर जे आपल्या खाडीच्या चिंबोऱ्या आहे त्या मस्तपैकी आपण त्यामध्ये आता सोडतोय. तर मित्रांनो आपला जो रस्सा आहे चिंबोऱ्याचा तो अगदी चवदार आणि असा चटकदार बनवायचा आहे. रश्श्याला चांगला उकळा फुटला आहे आणि असा उकळा आल्यानंतर जे आपण खेकडी ज्या भरल्या होत्या कवटी त्या उकळ्यावर आपण आता सोडतोय. आणि तुम्ही बघताय छान असा कलर आलाय लाल रश्श्याचा, एक नंबर मित्रांनो.
ज्या आपण चुलीवर शिजवतो त्या खूप भारी मित्रांनो असतात, टेस्टी असतात. आणि कलर बघा, तुम्ही कलर बघू शकता कसा लाल लाल झाला आहे. आणि शिजल्यानंतर मित्रांनो असा कलर होतो चिंबोऱ्यांचा आणि टेस्ट पण खूप भारी असते. आता हे मसाला हा जो पीठ लावून आपण भरलेला आहे आणि त्याची चव देखील खूप छान आहे. आता आपण चूल जी आग आहे आपली ती कमी केल्यानंतर असा लाल असा मस्त तर्री येईल मित्रांनो त्याला आणि एक नंबर मित्रांनो भारी टेस्ट आहे, एकच नंबर. तर शिजून मित्रांनो पूर्ण झाला आहे आपला आणि एक एक डिश आपण आता सर्व करू ताटामध्ये. तर पहिला घेतला मित्रांनो आपण करली आणि त्या बाजूला आहे ती चिलापी फंटूस ज्याला म्हणतो, आणि कोळंबीचा रस्सा, खे खेकड्याचा रस्सा आणि फ्राय जे केले होते आपण सुरमई ती आपण ताटामध्ये घेऊ. आणि एक नंबर मित्रांनो शिजले ते, टेस्ट वगैरे केले एकच नंबर लागते. तर तुम्ही बघू शकता हा आपला कोळंबीचा रस्सा, भात वगैरे मस्त एकदम भारी. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही पण या जेवायला.
तुमचा डाटा कमवून झालं.
तर मित्रांनो आमचं सगळं स्वयंपाक वगैरे जे काय आम्ही आणलं होतं बाजारातून, तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये मार्केटमधून आपण सगळ्या प्रकारचे बरेचसे मच्छी आणले होते आणि ते सगळे आपलं जे काय शिजून वगैरे झालेलं आहे. तर आमचे मोठे मेहुणे विष्णू दादा, तर गेल्या श्रावण महिन्यापासून त्यांनी सगळं श्रावण धरला होता आणि जेमतेम महिनाभर श्रावण होता आणि त्यात लगेचच गणपती असल्यामुळं आम्ही श्रावण वगैरे सोडत नाही, तर पूर्ण गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही श्रावण सोडत असतो. आणि श्रावण सोडल्यानंतर त्यांचं दरवर्षी आम्हाला आमंत्रण असतं की गणपती विसर्जनाला तुम्ही यायचं आहे आणि विसर्जन झाल्यानंतर आपण सगळे फॅमिली सगळ्यांना ते इन्व्हाइट करतात, बोलवतात.
बारा तेरा वर्ष झाली आम्ही हा श्रावण पकडतोय आणि श्रावण संपल्यानंतर सुद्धा आमच्याकडे गौ गौरी गणपती असतात आणि अ, गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आम्ही अ, जे हा अ, म्हणजे उपवास असतो आमचा तो आम्ही सोडत असतो, म्हणजे नॉनव्हेज खायचा. आणि अ, आमचे माझे एक दरवर्षी असते की अ, सर्व फॅमिलीला इन्व्हाइट करतो, म्हणजे जे अ, आमचे भाऊजे आहेत त्यांची फॅमिली, दोघांची फॅमिली, असं एकत्रित अ, आमचा नॉनव्हेजचा जे जेवण असतो ते एकत्रित अ, बसून आम्ही अ, करत असतो.
आता एक महिना पूर्ण होऊन गेलेला आहे, श्रावण महिना संपलेला आहे. आता आम्हाला भूक भूक खूप लागलेली आहे, आता आम्ही खातोय.
आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि संजीवन वाघे हॅश या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.